नमस्कार, आज आपल्याला रेसिपी बनवायची आहे कारल्याची भाजी. कशी बनवायची ती तुम्हाला दाखवते. अजिबात खडूक तर होणारच नाही. पहिला आपण कारले साफ धुवून त्याच्यासाठी कारले आता कापून घेते. बारीक बारीक कापायचे, एकदम बारीक बारीक कापायचे. ह्याच्यातलं बी पण काढायचं नाही, असं ठेवायचं बी. आणि कारले शक्यतो जेवढे जेवढे पांढरे असतील कारले ना, खूप छान लागते त्याची भाजी, खूप टेस्टी. आमची लहान लहान मुलं पण खातात ती कारल्याची भाजी, आवडीनं खातात. आहे मी आता कांदा कापते. जसं आपल्याला लागतो तसं टाकायचं. कोणाला कमी आवडतो, कोणाला जास्त आवडतो. आणि शक्य तेवढा बारीक कापायचा कांदा, कारण भाजीमध्ये विरघळेल नंतर, त्याच्यासाठी बारीक करून टाकायचं. अ बाळा, काय पाहिजे तुला? आता हे 2 टोमॅटो घेतले आहेत, 2 घेतले आहेत मी टोमॅटो. और जा कांदा पाहिजे तुला? कशाला कांदा पाहिजे तुला? मीठ टाकून धुवून घ्यायचं कारलं, मस्त चांगलं चोळून घ्यायचं असं. काय करते श्लोका? काय करते तू? हे धुवून घेतलं कारलं असं. आता कढई ठेवलेली आहे, गॅस चालू करते. कढई तापली आहे आता. त्याला आपल्या आवडीनुसार टाकायचं, कुणाला कमी लागतं, कुणाला जास्त लागतं. आणि आपल्याला तेलातच करायचं, वाफेवर करायचं सगळं, अजिबात पाणी नाही पडणार त्याच्यामध्ये. दालचिनी टाकली, सॉरी तेजपत्ता टाकला, दालचिनी टाकली, विलायची टाकली, ही बारकी विलायची आणि लवंग आणि मिरे.
आता कांदा टाकून घेऊया. बारीक गॅसवर करायचं आपल्याला, मंद आचेवर एकदम. चवीनुसार मीठ टाकलं. हे बघा, कांदा आपला लाल झालेला आहे. आता टोमॅटो टाकते. ते बघा, हे असं झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि खोबरं हे टाकायचं. हे सगळं असं हलवायचं. त्याला आपोआप बारीक गॅसवर ठेवायचं आणि हलवत राहायचं. तेल आपोआप सुटतं त्याला. थोडीशी हळद, आपला घरगुती काळा मसाला, हा गरम मसाला आणि हा एव्हरेस्ट मसाला. काय? हो, तुला आवडतो ना कारलं? आवडतं? काय आवडतं? बर, तुलाच बनवते मी. कारलं म्हणायचं. काय म्हणायचं? हा. हे टाकून दिलं त्याच्यामध्ये.
ती आमची श्लोका ना खूप मध्ये मध्ये करते, करू देत नाही. तिची मम्मी कॉलेजला जाते ना, म्हणून ती माझ्याकडेच असते सारखं आणि करू देत नाही. टाइम भेटेल तसं मला बनवावं लागतं मग. मम्मी गेली कॉलेजला. हे आता झाकून ठेवते आणि बारीक गॅसवर 10 ते 15 मिनटं ठेवते. झाली 15 मिनटं, आता बघू कसं झालं ते. हे बघा, आपलं कारलं झालं आहे तयार. हे बघा, तर मी गॅस बंद करते. हे अशा पद्धतीने कारलं बनवलं आहे. त्याच्यामध्ये गरम मसाला आहे सगळं. आणि एकदा तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.